नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. बाहेर येऊन सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. प्रसन्न मनाने आजच्या दिवसाचं स्वागत करायला तयार झाले. अंगणातली फुललेली गुलाबाची फुलं बघून खरंच मन प्रसन्न होतं. सकाळी ट्रेलमध्ये लांबपर्यंत फिरायला गेले. आज ट्रेलमध्ये सापाचं दर्शन झालं आणि योगायोग असा की आज नागपंचमी आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं. नमस्कार केला. अलीकडेच ट्रेलमध्ये तीन चार वेळा सापाचं दर्शन झालं. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी आपल्याकडे नागपंचमीची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता, त्यामुळे त्या दिवसापासून नागपूजा आपल्याकडे करतात. सर्पांना आपल्या हिंदू धर्मात देव मानलं जातं. विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, कालिया यांचा उल्लेख पुराणात आहे. भगवान शिवाच्या गळ्यात नागदेवता असते, तर विष्णू भगवान शेषनागावर शयन करतात. म्हणून नागाचं पूजन हे देवाचं पूजन असं आपल्याकडे मानलं जातं. श्रावण महिन्यात पावसाळा असल्यामुळे सापाचं वास्तव्य जमिनीवर होतं आणि नागपंचमी म्हणजेच निसर्ग, देव, प्राणी, मानव यांच्यातील मित्रत्वाचं प्रतीक मानलं जातं. सकाळी छानपैकी सगळं आवरून दारापुढे रांगोळी काढली. त्यानंतर पाटावर नागाच्या प्रतिमा काढल्या. त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहिली, लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला. ज्योती देवताला हा फुलं, हळदी कुंकू वाहिलं. नंतर गूळ फुटाण्याचा ज्योती देवतेला नैवेद्य दाखवला आणि मनोभावे देवाची शांततेत बसून पूजा केली. नित्यसेवेचं सगळं वाचन केलं. आज नागपंचमी, त्यामुळे दलियाची खीर करायची होती. एक वाटी दलिया पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला आणि आधी तो भिजत ठेवला. त्यानंतर एकीकडे बाट्या करायच्या म्हणून पिठामध्ये तुपाचं मोहन घातलं, ओवा मीठ घालून पीठ भिजवलं आणि हे पीठ भिजवून मुरायला ठेवलं. जो दलिया होता तो कुकरमध्ये टाकला आणि पाणी घालून त्याच्या पाच शिट्ट्या करून घेतल्या. हा नवीन कुकर आहे, हा मिस्टरांनी भारतातनं आणलेला आहे, त्यामुळे कुकरचं पण उद्घाटन करायचं होतं आणि आज नागपंचमी पण होती, त्यामुळे नवीन कुकरमध्ये दलियाची ही गूळ घालून खीर करायची होती. आणि खी दलिया शिजून झाल्यानंतर त्यामध्ये हे दीड वाटीबरोबर गूळ घातला आणि गूळ आणि दलिया एकजीव करून घेतला. त्यामध्ये एक कप गरम पाणी घातलं. त्यानंतर एकीकडे तुपामध्ये बेदाणे आणि काजू परतून घेतले, ते वरून टाकले आणि ही खीर छानपैकी सगळीकडनं हलवून घेतली. वरून ड्रायफ्रूट पेरले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, ही पटकन होणारी अशी खीर आहे. ह्याच्यामध्ये नंतर जायफळ घातलं आणि ओलं खोबरं घातलं आणि सगळीकडनं ही छान हलवून घेतली.
ओलं खोबरं घातल्यानंतर खरंच खूप छान लागते ही चवीला. सगळीकडनं खीर हलवून घेतली आणि ही खीर तयार करून ठेवली. त्यानंतर बाट्या करायच्या होत्या आणि त्याच्यासाठी आंबट गोड वरण करायचं होतं, म्हणून राईस कुकरमध्ये वरणाची डाळ आधी शिजवून घेतली. त्यानंतर रवीने छान वरणाची डाळ घोटून घेतली आणि वरणाला फोडणी दिलं. त्यामध्ये गोडा मसाला घातला आणि चिंचेच्या ऐवजी यामध्ये आमसूल घातलं, गूळ घातलं आणि छान हे वरणा वरण तयार करून ठेवलं. बाट्याचं जे पीठ होतं ते मळून घेतलं. ओव्हन एकीकडे गरम करून ठेवला. नंतर ह्या पिठाच्या एकसारख्या बाट्या तयार करून घेतल्या आणि ट्रेमध्ये त्या बाट्या ठेवून ओव्हनमध्ये अर्धा तास या बाट्या ठेवल्या. त्यानंतर बाहेर काढून त्याला ब्रशने तूप लावून घेतलं वरून खरपूस होण्यासाठी आणि उलट्या करून पुन्हा त्या पंधरा मिनिटांसाठी ओव्हनमध्ये ठेवल्या. या छान बेक होण्यासाठी बरोबर पंचेचाळीस मिनटं लागले. बाट्या तयार झाल्या. आईंनी देवीला आणि ज्योती देवीला आणि नागदेवतेला हळदी कुंकू वाहिलं, फुलं वाहिली आणि आईनी त्यांचं नित्यसेवेचं सगळं वाचन केलं. ह्या बाट्या छानपैकी तयार झालेल्या आहेत. नंतर नैवेद्य वाढला देवाला आणि नागदेवतेला नैवेद्य वाढला. आईंनी देवाला नैवेद्य दाखवला, त्यानंतर नागदेवतेला नैवेद्य दाखवला, ज्योतीला आणि नागदेवतेला नैवेद्य दाखवला आणि आरती केली आम्ही सगळ्यांनी मिळून. त्यानंतर सगळ्यांना जेवायला वाढलं आणि संध्याकाळी आईंनी आणि मी दोघींनी बसून आम्ही कहाणी वाचली नागपंचमीची, जी आपल्या चातुर्मासाच्या पुस्तकात आहे. आणि संध्याकाळसाठी गरम गरम इडल्या आणि चटणी केलेली होती, त्यामुळे गरम गरम इडली चटणी सगळ्यांना जेवायला वाढलं. धन्यवाद.